किंवा प्रभारी असतील यांची नेमणूक केली, याबद्दल काय तुम्ही सांगाल? काय राजकीय संकेत त्यामधून दिसत आहेत?
मी सरांच्या या मताशी सहमत नाही.
मध्ये एक प्रकारे अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि लांडगे यांना शहरातून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडून एक प्रकारे साईड ट्रॅक केलं जात आहे का?
लांडगे आणि जगताप यांच्यामध्ये एक उभा संघर्ष व्हावा.
तसंच आपल्या दैनिक केसरीमध्ये ज्येष्ठ पत्रकार आहेत नंदकुमार सातुर्डेकर यांनी एक अत्यंत सुंदर अशी बातमी त्यांनी याच्यामध्ये विश्लेषण.
कुमार सातुर्डेकर सरांचा जो अनुभव आहे तेवढा माझं वय सुद्धा नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या एकूण जो काही गृहकलह आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews. आपल्या सर्वांचं Mahaenews च्या चर्चा म्हणजेच Mahaenews गप्पामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते आगामी महानगरपालिका आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या जाहीर झाल्यात अशा निवडणुकींच्या त्याच निवडणुकींच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नगरपरिषदा, नगरपंचायती यांच्या निवडणुका जाहीर झाल्या, निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, पण अद्यापही महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि इतर आणखी सर्वच पक्षांच्या वतीनं आपापल्या परीनं मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीने हीच आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नुकतीच आपल्या पक्षाचे प्रभारी आणि निवडणूक प्रमुख यांची घोषणा केली, तशी यादी त्यांनी प्रसिद्ध केली. पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातील होणारी आगामी एकूण निवडणूक पाहता पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि लगतच्या पुणे जिल्ह्यातील इतर भागांमध्ये जे काही बदल किंवा ज्या काही घोषणा भारतीय जनता पक्षाच्या वतीने केल्या आहेत, प्रभारी जे नेमलेत किंवा निवडणूक प्रमुख म्हणून ज्यांची नेमणूक झाली आहे त्याबद्दल आपण या सर्व विषयावरती चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत संपादक पत्रकार अधिकराव दिवे पाटील. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपाने जी एक स्टेप घेत आता या निवडणुकीच्या संदर्भात निवडणूक प्रमुख असतील किंवा प्रभारी असतील यांची नेमणूक केली, याबद्दल काय तुम्ही सांगाल? काय राजकीय संकेत त्यामधून दिसत आहेत?
राजकीय संकेत स्पष्ट आहेत. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक संरचनेमध्ये पुणे जिल्ह्याचे 4 भागामध्ये विभाजन करण्यात आले आहे. एक म्हणजे पुणे दक्षिण, ज्याला बारामती म्हणून संबोधलं जातं, आणि पुणे उत्तर, ज्याला मावळ म्हणून संबोधलं जातं.
बरं,
यानंतर पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका अशा या 4 भागांसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारी यांची नियुक्ती केली.
प्रभारी.
या पुणे जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारीपदी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची नियुक्ती झालेली आहे. पुणे शहर ज्याला म्हणतो महानगरपालिका, त्या ठिकाणी गणेश बिडकर यांची निवडणूक प्रमुखपदी निवड झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आमदार शंकर जगताप यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. पुण्याचे जे दोन भाग आहेत, उत्तर आणि दक्षिण, तर दक्षिणेचा जो संघटनात्मक भाग आहे भाजपचा, त्याची जबाबदारी आमदार राहुल कुल यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि उत्तर भाग जो आहे मावळ, त्यानंतर तुमचा खेड, जुन्नर, आंबेगाव, हवेलीचा काही भाग, मंचरचा काही भाग, हा जो पट्टा उत्तर भाग, उत्तर पुणे जिल्हा म्हणून संबोधला जातो, त्या भागाची जबाबदारी महेश लांडगे यांच्यावर देण्यात आलेली आहे. आणि या जी संघटनात्मक जी काही त्यांची प्रक्रिया आहे भारतीय जनता पार्टीची, तर त्याच्यामध्ये या चार भागांना नियंत्रण करणारा किंवा त्याच्यावरती निरीक्षण करणारा एक व्यक्ती प्रभारी म्हणून नियुक्त केलेला आहे, ते मुरलीधर मोहोळ.
पण सर, पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर पिंपरी चिंचवडची जबाबदारी ही चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्याकडे दिली आहे आणि महेश लांडगे यांना मावळ हा परिसर आणि त्या भागाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली आहे. त्यामुळे गेल्या काही 2-3 दिवसांमध्ये महेश लांडगे यांच्या समर्थकांमध्ये एक प्रकारे अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि लांडगे यांना शहरातून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडून एक प्रकारे साईड ट्रॅक केलं जात आहे का, अशा पद्धतीची चर्चा माध्यमांमध्ये आहे किंवा तशा पद्धतीचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यात जोडूनच त्याला एक सांगतो की आजच आपल्या दैनिक केसरीमध्ये ज्येष्ठ पत्रकार आहेत नंदकुमार सातुर्डेकर यांनी एक अत्यंत सुंदर अशी बातमी त्यांनी याच्यामध्ये विश्लेषणात्मक मांडली की आमदार महेश लांडगे यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न. तर काय नक्की सांगाल, नक्की काय शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने काय खेळी, वेगळी काय खेळी केली?
खरं तर नंदकुमार सातुर्डेकर सरांचा जो अनुभव आहे तेवढा माझं वयसुद्धा नाही, आणि पण मी याच्या जी काही घटना राजकीय घडामोडी आहेत त्याच्यावरती मी सरांच्या या मताशी सहमत नाही.
अगदी बरोबर.
त्याचं कारण असं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका हा उत्तर पुणे जिल्ह्याचाच काही भाग आहे. महेश लांडगे पिंपरी चिंचवड महापालिका कार्यक्षेत्रातील भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्याकडे दिलेली जबाबदारी ही उत्तर पुणे जिल्ह्याची आहे.
अच्छा.
हं.
तर उत्तर पुणे जिल्ह्याचे सरांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की लांडगे यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न झालेले आहेत, परंतु आजच्याच एका दुसऱ्या दैनिकामध्ये अशा आशयाची बातमी आली आहे की जगतापांवर निवडणुकीची जबाबदारी भाजपची एक खेळी.
प्रयत्न सुरू आहेत. हं. हं.
आपण या अँगलचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि याच्यामध्ये त्या पुण्यनगरीच्या राजकीय विश्लेषणामध्ये लिहिलेलं आहे की भाजपमध्ये जगताप लांडगे पॅटर्न कायम आहे.
हं.
तुम्ही जर बघितलं तर काल जो नियुक्तीचा कार्यक्रम झाला, नियुक्तीची घोषणा झाली, त्यानंतर दोन्ही बाजूच्या म्हणजे जगताप समर्थक असतील किंवा लांडगे समर्थक असतील यांनी सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणावरती अभिनंदन असो किंवा हे असो हे चालू केली, प्रसिद्धी चालू झाली.
हं. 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 हो, प्रसिद्धी केली. बरोबर.
मग याच्यातून एक जो म्हणतो ना की आपण लांडगे आणि जगताप यांच्यामध्ये एक उभा संघर्ष व्हावा आणि त्याच्यामध्ये आपली राजकीय पोळी भाजली जावी अशा प्रकारची जी भावना काही लोकांची शहरातील राजकीय महत्वाकांक्षा ठेवून आहे, त्या लोकांनी या राजकीय घडामोडींना एक वळण देण्याचा प्रयत्न केला की पिंपरी चिंचवडची जबाबदारी किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जबाबदारी विशिष्ट व्यक्तीवरती आणि विशिष्ट व्यक्तीला, विशिष्ट राजकीय नेत्याला या सगळ्या घडामोडीमधून साईड ट्रॅक करण्यात आलं किंवा त्यांना बाजूला ठेवण्यात आलं.
हं. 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 हं, हं.
तर माझ्या दृष्टीनं जर बाजूला ठेवण्यात आलं, आपण असं कधी म्हणू शकतो की ज्या वेळेला एखाद्याला त्या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला ठेवलं.
हं.
मुद्दा हा आहे की महेश लांडगेंवरती जी आज जी जबाबदारी देण्यात आलेली आहे ती जबाबदारी माझ्या माहितीप्रमाणे आंबेगाव, जुन्नर, खेड, मावळ, शिरूर आणि हवेली अशा 6 तालुक्यांचे आहेत.
अच्छा.
या 6 तालुक्यांमध्ये सर लोणावळा, तळेगाव, चाकण, राजगुरुनगर, शिरूर, आळंदी, जुन्नर अशा 7 नगर परिषद आहेत.
अच्छा.
मंचर, वडगाव अशा 2 नगर पंचायती आहेत. आणि पंचायत समितींचा विचार केला तर आंबेगाव, जुन्नर, खेड, मावळ, शिरूर, हवेली अशा नगर पंचायती आहेत.
अच्छा. हं, हं.
जर तुम्ही जिल्हा परिषदेचा विचार केला तर पुणे जिल्हा परिषदेमधील एकूण जे काही 76 गट आहेत त्याच्यातले 41 गट आणि त्यातली उमेदवार निवडणूक प्रमुख म्हणून महेश लांडगेंचा त्यांच्या निर्णय प्रक्रियेत मोलाचा रोल असणार आहे.
हं. हं, हं. हं. सहभाग असणार. हं, हं.
दुसऱ्या बाजूला 76 पंचायत समितीचे गण आहेत, त्या ठिकाणी सुद्धा महेश लांडगे यांचा रोल हा महत्वाचा ठरणार आहे.
हं. हं, हं, हं.
तुम्ही दुसऱ्या बाजूला या, 2017 मध्ये ज्या वेळेला तत्कालीन दिवंगत नेते लक्ष्मण जगताप यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती, त्या काळात सुद्धा महेश लांडगे यांचा जो भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे आणि जगताप कुटुंबियांचा जो बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो तो चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे.
हं. हं. हं.
या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जागा वाटपाचा जो काही प्रक्रिया असेल किंवा उमेदवारांना संधी देण्याची जी काही निर्णय प्रक्रिया असेल त्या निर्णय प्रक्रियेमध्ये जगतापांचाही रोल राहिला आणि लांडगेंचाही रोल राहिला.
हं. हं. हम्म. हम्म. हम्म.
परंतु काही प्रसारमाध्यमांमध्ये किंवा सोशल मीडियावरती अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्यात आलं की ज्यामुळे दोन म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या एकूण जो काही गृहकलह आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
पण त्याच्यासाठी मला सांगायचं आहे की साईड ट्रॅक आपण ज्या वेळेला म्हणतो किंवा या पिंपरी चिंचवडमधील भाजपचं वर्तुळ जगताप आणि लांडगे यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही हे आपल्याला मान्य करावं लागेल.
हम्म. हम्म. पण बातम्या आणि गेल्या 2 दिवसातला जो काही सगळा मीडिया आणि हे सगळं जर पाहिलं तर असं दिसतंय की महेश लांडगे आणि शंकर जगताप या दोघांमध्येही विस्तव जात नाहीये आणि म्हणजे एकमेकांशी कुरघोड्यांचं काहीतरी राजकारण आहे आणि त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून दोघांना वेगवेगळ्या ठिकाणची जबाबदारी आणि त्यात चिंचवडची जबाबदारी शंकर जगताप यांच्याकडे आणि मावळची जबाबदारी महेश लांडगे यांच्याकडे दिली आहे, असं काही आहे का?
हे सर मला असं वाटतं की पुन्हा मी सांगतो की 2017मध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्रित त्यावेळेला जी निवडणूक झाली ना त्यावेळेला सुद्धा नदीच्या पलीकडे नदीच्या अलीकडे तुम्ही बातम्या वाचल्या असतील, यांनी शहर वाटून घेतलेलं आहे अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या.
हम्म. हो, हो. हम्म.
पण ज्या वेळेला निकाल समोर आला त्यावेळेला जगताप, दिवंगत जगताप असतील, महेश लांडगे असतील यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती कमळ फुलवलेलं होतं, राष्ट्रवादीच्या हातातून सत्ता खेचून आणली होती.
हम्म. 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 बरोबर.
या सगळ्याला उत्तर देणारं एकच मी तुम्हाला दाखवतो की ही जी निवड झाली निवडणूक प्रमुखपदी त्यावेळेला आमदार शंकर जगतापांनी त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पक्षश्रेष्ठींचे आभार मानल्याची एक पोस्ट अपलोड केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पोस्ट ही ती पोस्ट आहे. त्या पोस्टमध्ये शंकर जगताप म्हणतात की पक्ष नेतृत्वाने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. लोकनेते स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप आणि आमदार श्री महेश लांडगे यांनी ज्या पद्धतीने 2017 साली महापालिकेत एक हाती सत्ता खेचून आणली त्याच उमेदीने आणि ताकदीने पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपची सत्ता प्रस्थापित करण्याचा माझा संकल्प आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे जे काही वावटळ किंवा जे काही वातावरण निर्मिती पिंपरी चिंचवडमध्ये राजकीय उद्देशाने केली जात आहे त्या वातावरण निर्मितीला हा सगळ्यात महत्त्वाचा डोस आहे.
हम्म. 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 हम्म.
खरी परिस्थिती ही आहे.
मग
किंबहुना सर की हे नियुक्ती झाल्यानंतर, काल ही नियुक्ती झाली, काल नियुक्ती झाल्यानंतर आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट दिली.
हम्म. हम्म.
ही भेट दिली त्यावेळेला चंद्रकांतदादा पाटलांच्या सोबत कोण होतं?
हम्म. हम्म.
त्यावेळेला आमदार शंकर जगताप होते, महेश लांडगे होते आणि शहराचे अध्यक्ष त्यांच्या पक्षाच्या शत्रुघ्न काटे सुद्धा उपस्थित होते. एवढंच नव्हे तर विधान परिषदेचे आमदार, हा आजचा फोटो आहे, म्हणजे काल आजच बातमी छापून आलेली आहे, हा आजचा फोटो आहे, आजच त्यांनी भेट दिली आणि हे सगळे भारतीय जनता पार्टीची मंडळी एका व्यासपीठावर तुम्हाला दिसतात.
हा आजचा फोटो आहे. बरोबर, बरोबर.
चंद्रकांत पाटील मध्यभागी बसलेले आहेत, एका बाजूला महेश लांडगे बसलेले आहेत, दुसऱ्या बाजूला शंकर जगताप बसलेले आहेत.
ते दिसतंय फोटो तो.
आणि चंद्रकांत पाटलांनी पिंपरी चिंचवड महापालिकेला भेट देऊन काय चर्चा केली, तर प्रलंबित विकास कामे कुठली आहेत, तुमची कोणकोणते रस्त्यांची कामं प्रलंबित आहेत, ती मार्गी लावण्यासाठी काय करणार आहेत. मग विकास कामावर झालेल्या भेटीला सुद्धा चंद्रकांत पाटलांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि हे दोन्ही आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. किंबहुना विधान परिषदेचे आमदार होते आणि ज्या शत्रुघ्न काटेंचा म्हणजे अधिकार कमी ठेवले अशा प्रकारचा दावा काही ठिकाणी करण्यात आला, तर ते शत्रुघ्न काटे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. किंबहुना पुण्यनगरीत आलेली बातमीचं जर तुम्ही उपशीर्षक पाहिलं तर पक्षांतर गटबाजी टाळण्याचा प्रयत्न, म्हणजे टाळण्याचा प्रयत्न. परवा आपण Mahaenews मध्ये ह्याचं वृत्तांकन केलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की ज्या वेळेला शत्रुघ्न काटे यांच्या शहराध्यक्षपदाची नियुक्ती झाली त्यावेळेला काही लोकांनी नाराजी व्यक्त केल्याचे आपण ऐकलं.
बरोबर.
त्यानंतरच्या काळामध्ये शत्रुघ्न काटे असतील, महेश लांडगे असतील आणि चिंचवडचे शंकर जगताप असतील, या तिघांमध्ये एक प्रकारचा समतोल व्हावा या दृष्टिकोनातून पक्षाने दोन्ही नेत्यांना, दोन दिग्गज नेत्यांना, म्हणजे जगतापांमधून शंकर जगतापांना शहराच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जबाबदारी दिली, त्याचबरोबर महेश लांडगे यांच्यावरती उत्तर पुणे जिल्ह्याची जबाबदारी दिली.
बरोबर.
किंबहुना तुम्ही याचा जर व्यापक विचार केला तर ज्यांच्याकडे दक्षिण आणि उत्तरेची जबाबदारी दिली हे दोन्ही नेते राहुल कुल आणि महेश लांडगे हे दोन्ही नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला खुलं आव्हान देतात.
महेश लांडगे.
या सगळ्या घडामोडीमध्ये आपण प्रसारमाध्यम म्हणून एका घटनेकडं पण डोळसपणे बघितलं पाहिजे. कालच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मुंबईमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक इच्छुकांनी की भाजपाबरोबर निवडणूक युतीमध्ये लढायला नकार दिला आणि ही निवडणूक राष्ट्रवादीने स्वबळावर लढावी अशा प्रकारचा आवाज उठवला.
बरोबर.
आणि जर करिता आपण नेहमी सांगत असतो, जर करिता महानगरपालिका निवडणूक झालीच तर ती निवडणूक महायुतीमध्ये होऊ दे किंवा स्वबळावर होऊ दे, ती निवडणूक भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होईल. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे दोन अत्यंत विश्वासू शिलेदार भारतीय जनता पार्टीने मैदानात उतरवले.
हम्म. हम्म.
एका बाजूची जबाबदारी लांडगेंवर दिली, दुसऱ्या बाजूची जबाबदारी कुल साहेबांच्यावर दिली.
कुल यांच्याकडे.
आणि सर अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो की पुण्यामध्ये ज्या गणेश बिडकरांना आत्ता निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली ते गणेश बिडकर धीरज घाटे शहराध्यक्ष झाले त्यावेळेला त्यांच्यावर नाराज होते.
हम्म. हम्म. नाराज होते, बरोबर.
म्हणजे पुण्यनगरीमध्ये आलेली ही बातमी की पक्षांतर्गत गटबाजी टाळण्याचा प्रयत्न आणि पिंपरी चिंचवड शहर पातळीवर राजकीय समतोलही राहणार आणि येणाऱ्या निवडणुकीत शहरातील भाजप एकसंघ राहणार का याच्याकडे लक्ष. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये संभाव्य कोणताही ग्रहकलह होऊ नये या अनुषंगाने या ज्या नियुक्ती केलेल्या आहेत त्या अत्यंत भाजपनं चाणाक्षपणे केलेल्या आहेत असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म. हम्म.
आणि भाजपने या प्रभारी प्रमुख पदाच्या नियुक्त्या करून एक स्टेप अहेड केलेली आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म. मग सर, राजकीय जर बोलायचं झालं निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून, तर भारतीय जनता पार्टीने आता बऱ्यापैकी काम सुरू केलंय आणि ते माध्यमांमधून दिसतंय सुद्धा. इतर पक्षांची काय अवस्था आहे? इतर पक्षांच्या काही बातम्या तशा फारशा सध्या दिसत नाहीत किंवा तसं काही चित्र दिसत नाही.
तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड पुरता मर्यादित विचार केला तर पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच निवडणूक होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता नवीन काही बातम्या आपल्या ऐकिवात येत आहेत किंवा समोर येत आहेत सर की दोन्ही राष्ट्रवादी एक होणार आहेत.
हम्म.
मग दोन्ही राष्ट्रवादी एक होणार असेल तर महाविकास आघाडी काय करणार आहे?
हम्म.
त्यामुळं महाविकास आघाडी असो किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा शरद पवार गट असो, याच्याकडून इच्छुक असलेल्या कुणालाही अजून शाश्वती नाही की नेमकं राजकीय चित्र काय होणार आहे.
हम्म.
जर दोन राष्ट्रवादी एक होणार आहेत तर लोकांपुढे जाताना वर्षभरापूर्वी ज्या लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील त्या लोकांना आपण भाजपला विरोध म्हणून किंवा महायुतीला विरोध म्हणून मतं मागितली, त्याच महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवारांच्या गटाने
हम्म. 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 हम्म.
ज्या वेळेला महाविकास आघाडीला विरोध म्हणून मतं मागितली त्या महाविकास आघाडीबरोबर परत आता महापालिकेला मतं मागण्याची वेळ येणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि या सगळ्या अजून अनिश्चितता
हम्म.
असल्यामुळं सर जो म्हणतो ना आपण कॉन्फिडन्स, तो कॉन्फिडन्स भाजपा आणि अन्य पक्षांच्या तुलनेमध्ये तुम्हाला अत्यंत कमी जाणवतो.
हम्म. नक्कीच सर, आपण या विषयावर सविस्तर चर्चा केली. खरंच म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये मी आपल्या सर्व व्ह्युअर्सना सांगू इच्छितो की पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष अत्यंत ॲक्टिव्हली काम करतो. कम्पॅरेटिव्हली जर आपण इतर पक्षांचं पाहिलं तर त्यांचे आपापले उपक्रम त्या त्या परीने सुरू असतात. पण आता निवडणुका आणखी महानगरपालिका लेवलच्या निवडणुका आणखी कार्यक्रम जाहीर झालेले नसले तरीसुद्धा एका दृष्टीने निवडणुकांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच जण कामाला लागलेले आहेत आणि कुठेतरी माध्यमांमधून किंवा ज्या पद्धतीने लांडगे आणि जगताप यांच्यामध्ये दुफळी निर्माण झाली आहे किंवा महेश लांडगे यांना साईड ट्रॅक केलं जाते पक्षाच्या वतीनं किंवा पक्षाकडून, अशा पद्धतीच्या ज्या काही वावड्या उठल्या गेल्या 2-3 दिवसामध्ये उठत आहेत त्याच्यामध्ये फारसं काही तथ्य आहे असं सध्या तरी दिसत नाही, कारण महेश लांडगेंवरती त्या मानाने मोठी जबाबदारी पक्षाने दिली आहे असंच या निमित्ताने म्हणता येईल. सर, मी आपल्या मनापासून आभार मानतो, आपण आमच्याशी चर्चा केलीत. पाहत राहा Mahaenews. धन्यवाद.
धन्यवाद.